मागच्या बॅनरवर लिहिलं ना, महान्याय महानिष्ठा महाराष्ट्र, ह्याच्यासाठी मी लढत आहे. न्याय हा आम्हाला नको आहे. आम्हाला आता कळलेलं आहे की न्याय कदाचित होणारच नाही, कारण जसं काही घडत आहे, जर तुम्ही संविधानाप्रमाणे चाललात, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे, जे आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत, आज खास करून मी तुम्हाला सांगतो, आपण सगळेच एक महान व्यक्ती, थोर व्यक्ती आपल्या देशातून गेली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नुसतं आपल्या देशात नाही तर जगात जे काही टॉप व्यक्ती असतील त्याच्यामध्ये ही व्यक्ती असेल, असं नाव असेल, त्यांचं नाव आहे. त्यांनी आपल्याला संविधान लिहून दिलं. त्या संविधानाप्रमाणे पंच्याहत्तर वर्ष आपला देश चालला. आम्ही सगळी जी शपथ घेतो ती संविधानाची शपथ घेत असतो, त्याप्रमाणे चालत असतो. मग मंत्री असतील, माजी मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, अगदी प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री आत्तापर्यंत सगळे जे होऊन गेलेले आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिलं त्याप्रमाणे चालतात. तेच संविधान जर आपण पाळलं, त्याच संविधानाप्रमाणे आपण जर गेलो तर उद्याचा जो निकाल येणार आहे ना, अध्यक्ष जे निकाल देणार आहेत ट्रायब्युनल म्हणून, तर हे जे चाळीस गद्दार आहेत, जे पक्ष चोरणारे आहेत, जे बाप चोर आहेत, ते बाद होतील. पण जर पण जर भाजपला जे संविधान लिहायचंय, भाजपला जे संविधान बदलायचंय, कारण त्यांना हे संविधान आवडत नाही, त्यांना संविधान बदलायचंय, जर त्यांच्या संविधानाप्रमाणे जर गेलो तर मग तुम्हाला माहिती आहे की आपली बाधीची वेळ येणार. ठीक आहे, जो काही उद्या निकाल येईल तो येईल, पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की आम्ही आता जनतेच्या अदालतीत येतो आहोत, कारण आम्हाला माहिती आहे की जे आत्तापर्यंत घडलं नव्हतं ते ह्या महाराष्ट्रात घडत आलेलं आहे. अनिल देसाई साहेब माझ्यासोबत आलेले आहेत, ते गेले दीड दोन वर्ष अनिल परब साहेबांसोबत सुप्रीम कोर्टात जात असतात, ह्या परवाच्या हिअरिंगमध्ये पण असतात. जसं मी सांगितलं की दोन संविधान आहेत आपल्यासमोर, एक आपल्या देशाचं संविधान जे अधिकृत संविधान आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून दिले त्याप्रमाणे जर चाललो तर चाळीस गद्दार बाद होतील. पण जर निकाल वेगळा कुठचा यायचा असेल, जर अन्याय आपल्यावर व्हायचा असेल तर ते भाजपच्या संविधानाप्रमाणे जातील. मला अपेक्षा हीच आहे की जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर आमच्यात पण होते, मग त्यानंतर मला वाटतं राष्ट्रवादी पक्षात होते, मग आता भाजपामध्ये आहेत, कदाचित पुढे काँग्रेसमध्ये जातील, माहीत नाही किती पक्ष आपल्या राज्यात आहेत, ते त्यांचा मार्ग निवडत असतात, ते ते मोकळे आहेत. पण त्यांनी आपल्या संविधानाशी इमान राखावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाशी इमान राखावं, ही माझी मनोमन इच्छा आहे आणि ती मला वाटतं इच्छा आपल्या जनतेची देखील असेल. पण आज आज मी तुमच्याकडे न्याय मागायला आलो नाही. मला माहिती आहे तुम्ही न्याय करणार, अन्यायाविरुद्ध आपण लढायला तयार आहोत, पण हा अन्याय आणि हा न्याय, ही जी लढाई आहे ही नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची नाही आहे. ही लढाई नुसतं आमच्या सोळा आमदारांची नाही आहे, ही सगळ्या वाघांची नाही आहे, ही सगळं जे आहे ते महाराष्ट्राबद्दल चाललेलं आहे. जे मी आज तुमच्याकडे आलोय, जे पुन्हा पुन्हा मी सांगतो, महान्याय महानिष्ठा, न्याय कोणासाठी हवा आहे, निष्ठा कोणाबद्दल आहे, हा विचार करण्याची गरज आता आलेली आहे, ही वेळ आलेली आहे. जी महानिष्ठा आणि महान्याय मी बोलत आहे, आपला महाराष्ट्र न्याय मागत आहे आता आपल्याकडे.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी जिथे जिथे फिरत आहे, प्रत्येक मतदारसंघात असेल, प्रत्येक तालुक्यात असेल, प्रत्येक शहरात असेल, तुम्ही जाऊन विचारा की जी भाजपानी आणि ह्या खोके सरकारनी, मिंदे गटानी जे सरकार काबीज केलेलं आहे, जे घटनाबाह्य सरकार आहे, जे आपल्या देशाच्या इतिहासात कधीही बनलं नव्हतं असं सरकार बनलेलं आहे, त्यांनी तुमच्या आयुष्यात चांगले दिवस, अच्छे दिन आणले आहेत का? आणले आहेत का? गेले नऊ वर्ष आपण विचार करतोय की अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. आलेत अच्छे दिन? आलेत? नाही आलेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.